घ्यावा या मताचा मी नाही, कारण लोकशाहीने अधिकार दिलेले कार्यक्रम घेतले पाहिजे, पण त्याच्यासारखे आम्ही नाही. ते जे येवल्याचे इकडे तिकडे हिंडत आहेत नाहीत की त्यांनी घेतला म्हणजे आम्ही घ्यायचं, आम्ही त्यात मोडत नाही. ते झालेले बधीर आता ते काही खातं नाही पितं नाही, त्याला वाटतं हे मराठी आरक्षणात गेले. त्याचं स्वप्न काय होतं, मराठी आरक्षणात येऊ द्यायचं नाही, तो दंड थोपटायचा. आत्ता दोन करोड मराठी आम्ही आरक्षणात नेऊन घातले, आता थोडे राहिले ते बी चालले, ते झाले पागल. त्याला वाटतं मग काहीच हिवाय नाही आता, कारण तुझी जर नीतच खराब आहे. आमचं सांगू तुम्हाला, कालचा कायदा पारित झाला ना, त्याच्यामध्ये ओबीसी बांधवांच्या सगळ्या सोयऱ्यांना सुद्धा फायदा होणार आहे. मग मी बोललो असतो तिथं, आरक्षणासाठी लढाई आम्ही केली, चला उडवा हे इथून, काय संबंध यांचा. आमचे तुझे इतकी नियत खराब नाहीये. आम्हाला वाटतं गोरगरीब ओबीसी बांधवांचं एन टी व्हिजनचं कल्याण होतं ना, होऊ द्या ना, आपलं काय चाललंय, होऊ द्या, आपलंही होईन त्यांचं, तसं त्याचं नाहीये. त्यामुळे ते झालेलं आहे पागल. त्याच्यामुळे हे नाही काय त्याच्या नादी लागू नये, ही माझी ओबीसी नेत्यांना विनंती आहे. ते आम्ही आहेत ते जाणारच आहेत ओबीसी आरक्षणात, तुम्ही विरोध करू नका, त्याचा ऐकून ते गोळ्यावर आलेला आहे.
ओबीसी नेते आता राजीनामा देण्याची पण मागणी करतायत त्यांना की तुम्ही राजीनामा देऊन टाका.
तो राजीनामा द्यायला लावीन, यांचं वाटोळं करेन, याला ऊस तोडायला पाठीन, पुन्हा हे जेलला जाऊन बसन, तिथं परत कांदे खातो म्हणतो मी मध्ये जाऊन परत कांदे खाईन, हे बिघाडेल, हे त्याच्या नादी लागू नका ओबीसी बांधवांनी.
त्यांचं म्हणणं आहे की माझ्या मंत्रिपदाच्या मंत्रिपदाच्या राजीनाम्याची यांना चिंता काय आहे एवढी?
कोणाला. आणि आम्ही का आधी म्हणलं तुला तसं गळ्यात घाट टाकून हिंड नका वर तू, आम्हाला काय करायचं, तू तसाच
पाटील, यामागे आतापर्यंत राजकारण झालं, संघर्ष झाला, ही विजय यात्रा झाल्यानंतर घरच्यांना बघितल्यानंतर कुटुंबाच्या तुमच्या भावना काय होत्या जेव्हा तुम्ही घरी आंतरवालीला पोहोचलात?
मोबाईल घ्या बाजू.
कारण तुम्ही ठरवलं होतं की मी विजय करूनच येणार आहे, काय भावना होत्या तुमच्या सर्वांच्या?
नाही. मराठा समाजाला मी जाताना शब्द दिला होता की आम्ही येताना आरक्षणच घेऊन येणार, आरक्षण घेऊन येणार म्हणजे ज्या सगळ्या सोयऱ्यांचा कायदा आम्हाला अपेक्षित होता तो घेऊन येणार, आम्ही तो घेऊन आलो. आता फक्त अंमलबजावणी राहिली. आम्ही समाजानं गुलाल उधळला, परंतु मी कालही सांगितलं, परवाही सांगितलं आणि मुंबईमध्ये सुद्धा सांगितलं, राजपत्र हातात घेतल्याच्या नंतरही मी सांगितलं अध्यादेशाच्या नंतर की या कायद्याच्या अंतर्गत सगळ्या सोयऱ्यांना एका जरी प्रमाणपत्र मिळालं एकाला, ज्या दिवशी माझ्या हातात ते पत्र पडत, आता झाली दिवाळी, पत्र हातात पडल्यावर होणार आहे महादिवाळी, आणि मग बघा तुम्ही गुलाल आणि विजय सभा कशी असते. तोपर्यंत तो कायदा खेचून आणला, ते आरक्षण खेचून आणलं म्हणून तो गुलाल होता, म्हणून ती दिवाळी होती. आता होणारी दिवाळी महादिवाळी आणि गुलाल आणि विजय सभा ती या जो कायदा झाला सगळ्या सोयऱ्यांचा, ज्याच्या ज्या मराठ्याच्या नोंद नाही त्यांना एक पत्र हातात पडलं की तुम्ही मराठ्यांची फक्त विजय सभा बघा. तुम्हाला सांगितलं होतं मी, देशात इतके लोक मुंबईत घुसले नाही तितके घुसले, जगात सभा झाली नसेल अशी विजय सभा होणार आहे, लक्षात राहू द्या आपला शब्द.
ओबीसी आरक्षणाला धक्का लावू नका, बाकी काय कारवाई करायची करा, असं ते वारंवार सरकारला ठणकावून सांगतायत. काय सांगाल आपण?
कोण पण
छगन भुजबळ.
छगन भुजबळ.
तू काय ठणकीतून ठुणकीत तू तुला बघ ना, हो, तर तुला सूचना काय गेले मराठी आरक्षणाचा आता काय ठणकेतो काय ह्याला? आणि तो अजितदादाचा कार्यक्रम करीन असं करून करून ते सगळं अं, फडणवीस साहेबाचं सरकार डॅमेज करीन, शिंदे साहेबाचं करीन. ते प्युअर बधीर झाले. ते काही म्हणतो या काही या काही ते मी म्हणतो बिगर आंघोळीच पळून नाही कधी दिसन त्यानं डांबरी डांबरीने आता कागद गोळा करीत.
एक शेवटचा प्रश्न, ज्या प्रकारे सरकार
नाही.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत.